नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किंवा आदिवासीचा त्यांचा नाम साधर्म्य पदाचा कुठल्याही पदार्थाचा आधारही नसताना काही गैरजमातीच्या लोकांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन तालुक्याच्या स्तरावर, जिल्ह्याच्या स्तरावर, विभागावर आर्थिक सुबकता असल्या कारणाने त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचे समान पत्र त्या ठिकाणी मिळवून, ज्याला फोटो पेस्ट असं कापी म्हणतो आपण ते पत्र, अशा पद्धतीचं पत्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे युतीच्या सरकारला देऊन आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन या ठिकाणी मोर्चा आणि आंदोलन करत आहेत. त्यामुळं संपूर्ण राज्यभरामध्ये आणि विशेषतः या किनवट माहूर भागामध्ये सुद्धा आमच्या आदिवासी भाव बांधवांमध्ये, या मूळ आदिवासींमध्ये भयभीत अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊन त्या ठिकाणी आमचे माणसं संभ्रमित या ठिकाणी झालेले आहेत. आणि ही मागणी बांधवांना आपल्या मार्फत तुम्हाला सांगायचं आहे, हे आज हे हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरच ते मागणी करतात अशातला भाग नाही. या देशामध्ये भारतीय संविधान एकोणीसशे पन्नास मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केल्यानंतर ज्या परिशिष्टामध्ये महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आमच्या ज्या सत्तेचाळीस जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा याचा असणारा सूत्रांनी त्या ठिकाणी संबंध नसताना अनेक वेळा आम्हाला या ठिकाणी आदिवासीमध्ये आम्ही आदिवासीमध्ये आहोत अशा पद्धतीची मागणी हे करतात. तशा पद्धतीचे यांच्या मागणीचा आधार घेऊन महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे जे आदिवासीमध्ये समाविष्ट होण्यासाठी किंवा आदिवासीमधून काही जाती वगळण्यासाठी जे काही नियमावली, जे काही निकष त्या ठिकाणी दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये तशा पद्धतीने केंद्र सरकारकडे सुद्धा त्यांनी पाठवलेलं होतं. परंतु मग एकोणीसशे सदुसष्ट असेल, एकोणीसशे सहासष्ट असेल किंवा एकोणीसशे सत्याहत्तरचा जो आधार असेल, जे शहात्तरचे अमेंडमेंट झाले या काळामध्ये आणि कालचा
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
अरे भांडू नका रे बघ.
दहा मिनिटात आपल्याला कळ पोचायचं आहे. मला माहित आहे पाऊस आपल्याला येणारच आहे ते, कारण आपल्या अस्तित्वाचा लढा आहे. एक जिथं बसलेले असाल तिथं थांबा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा आणि या भारतवर्षातील तुमचे आमचे सगळे श्रद्धेय महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो. मूळ आदिवासींच्या
भिजायला की मोबाईल
घटनात्मक आरक्षणाच्या संदर्भामध्ये
गेला का बघ,
प्रतिमात्मक स्वरूपाचा असणारा आपला आरक्षण हक्क बचाव हा मोर्चा आज किनवट शहरामध्ये या ठिकाणी उपविभागीय कार्यालयावर या ठिकाणी पोहोचलेला आहे. सबंध किनवट माहूर भागातल्या सकल आदिवासी समाज बांधवांनी आयोजित केलेला हा मोर्चा, या मोर्चामध्ये
बरोबर लावायचे.
सकल आदिवासी समाजाच्या न्यायिक लढ्यासाठी, त्यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, घटनात्मक आरक्षणासाठी वेगवेगळ्या पातळीवर काम करणारे सर्व समाजातील आपले लहान मोठे ज्येष्ठ सर्व आपले नेते मंडळी विचारपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत.
हे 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 दिसाल
पाणी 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 आले, पाणी आले.
पलीकडे येऊ दे.
किनवट माहूर भागातल्या कानाकोपऱ्यातून हजारोच्या नव्हे तर लाखोच्या संख्येने या घटनात्मक हक्काच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये या मागणीसाठी उपस्थित असलेले बहादर आदिवासी बंधू आणि भगिनींनो, प्राध्यापक विजयराव कुटसे, प्राध्यापक आमचे किशनराव मिरासे यांनी जे ठरवलेले आपले जे निवेदनाचे आपले सुरुवातीचे पाच सहा सात लोकांचं जे काय प्रमुख नेत्यांचं जे संच आहे त्यांनी जाऊन या ठिकाणी निवेदन द्यायचं. मी स्वतः राहील. त्याच्यानंतर आपल्या सहा भगिनींचा सुद्धा सहा सात भगिनी मिळून असे दोन मध्ये आपल्याला निवेदन द्यायचं आहे.
आदिवासी एकता, आदिवासी एकता, आदिवासी एकता.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.